विद्येचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यात एकूण 50 शाळा या अनधिकृत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जिल्ह्यातला हा आकडा समोर येतोय. पुणे शहर आणि जिल्ह्यात तब्बल 45 शाळा बेकायदेशीर आहेत आणि 4 शाळा या नियमबाह्य चालवल्या जात आहेत असं समोर आलेलं आहे. या शाळांवर कारवाई करत नोटीस बजावण्यात आली. मात्र नंतरही जर या शाळा सुरू राहिल्या तर शाळेला प्रत्येकी 1 लाख रुपयांचा दंड आकारला जाणार आहे आणि त्यानंतर सुद्धा शाळा सुरू ठेवण्यात आल्या तर प्रत्येक दिवशी 10,000 रुपये असा दंड आकारला जाईल. विशेष म्हणजे ज्या पालकांनी फी भरलेली आहे त्यांच्या विद्यार्थ्यांना शासकीय शाळांमध्ये ट्रान्सफर केलं जाईल. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही अशी ग्वाही जिल्हा परिषदेकडून देण्यात आली आहे.
नाही, आता हे बरोबर आहे. शेवटी प्रत्येकाची जबाबदारी आहे की मान्यताप्राप्त शाळेमध्येच त्यांनी ॲडमिशन घेणं आणि अशा शाळामध्ये जर त्यांनी काही फीस भरलेली असेल तर त्यांना शासकीय शाळा ज्या आहेत की ज्याच्यामध्ये आता कुठलीही फीस आकारली जात नाही आहे, मोफत शिक्षण दिलं जातं आहे, तर त्या शाळामध्ये त्यांना ॲडमिशन मिळून शकतं.
सर, आता या शाळेमधले जे विद्यार्थी आहेत त्यांचं शैक्षणिक वर्ष खराब होईल का?
नाही, अजिबात होणार नाही. त्यांना शेजारची जी काही शाळा उपलब्ध आहे, मान्यताप्राप्त आहे, त्या शाळामध्ये त्यांना समायोजित केलं जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याचं कुठलंही शैक्षणिक नुकसान होण्याचा प्रश्न येत नाही.
Zee 24 Taas.